Hey guys, welcome to new blog. तर गाईज, आपल्या युवांशीला घेऊन आपण आज चाललो डोंगरावर. बघू शकता युवांशी कुठे चालले आपण?
डोंगरावर.
कशाला? हा <laughs> पवाला सांग.
डोंबांडव. गावाला.
हा चला दाखव डोंगर बघा. आता आमची युवांशी चालली डोंगरावर गाईज आज फर्स्ट टाइम. बघूया. चालत चढशील ना बरोबर?
डोंगरावर.
हा आता हिला चालत ना तो चालत. गाईज आपली युवांशी चालली बघा धावत. अरे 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 पुरं बघ पुरं बघ पडशील. चल ये ये असते. जयेश भाई आपल्या सोबत आहे आज. चल चल इथून इथून चरायला लागेल.
चल
चल आता डोंगर चढायची सुरुवात केली. हा जड आहे जड आहे ना, <laughs> लय जड आहे ना. चला अजून जाम वरती जायचं आहे. बघ किती वरती जायचं आपल्याला. सांग दमली सांग. नाही दमली ना तू अजून? ए परली ए परली. अर्धा बोल. अर्धी वरती चढली आमची वंशी बघा. चल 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 चल. नो ना चल, मी ना चाललो बघ. अरे तो काय नाही, चल नो गेला तो. चल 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 आदर ना चिमोरी निघणार. काय निघेल तिथून? चिमोरा ना निघणार. चल गाईच म्हणा उचलून घ्यायला सांगतो गायची बघा. आता का आम्ही चाललो वरती. बोल हा का चल जगू भाई. सो गाईज बघू शकता युवांशी आपली पूर्णपणे कांदे बसले आणि एकदम बेकार रस्त्यातली चालले. <laughs> ना पारणार तुला आवाज सुटले. ओके चल चला.
जाऊ दे. चला गाईज, आम्ही डोंगर चढलेलो आहोत. इकडे बघ, इकडे हवा इथं. हे बघा गाईज, बघा. हा फक्त मामांची कडे. चला गाईज, जाऊया याला घेऊन धरणावर. धावते धावते धावते. ए असते असते, हात धर हात धर हात धर. चला. सो गाईज, आपली बघा. सांग, आम्ही आलो डोंगरावर. किती उंचवरती आलो आपण. ये ये ये. नाही, चल मग ये. उचलून घ्यायला लागतं काही थांबायला नाही आता थोड्या. पूर्णपणे फायनल आम्ही पोहोचलो वरती. चला तो धरणा होईल भिजायला जाऊ, बघू दिसतं का ना. बघा पाण्यातून आणले आणले हात सोडून गेली. परशील तिकडे जा, तिकडे तिकडे जा, इथं पाय सर्कल तुझा. पॅन्ट भिजू दे, राहू दे, भिजू दे. गाईज बघा पाण्यातून आणलेलं स्वतः गेली डायरेक्ट. जा भिजायला जा. चल मी येतो, चल ये मग, ये माझ्यासाठी ये, ये लवकर. तिकडं तिकडे नको जाऊ, तिकडे खालती पडशील बाबा. पाय सरकत इथं. हा तिकडे पाय सरकल तुला. इकडे चल, इकडे चल. हा चल आतपर्यंत जा, पॅन्ट भिजू दे. हा जा जा जा, हात धर हात धर. मग उतर. भिजाचे भिजाचे मूड मध्ये नाही वाटत ते. ये बघ, मी पण भिजलो बघ. हे बघ, हे बघ, साबण आहे, साबण लावतो का? ये बघ, जग्गू गेला बघ तिकडे बघ. ये ये ये, लवकर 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 लवकर. साबण उचल बघा, साबण उचल बघा. धर बाबा. मस्ती करू. भिजली भिजली भिजली. आता मम्मी मारेल तुला. नाही मारणार ना? परसली परली. धर आदर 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 आदर. ये ये. हा हा हा, कसं पाणी पडतं बघ. आहे आहे.
टॉयलेट लावशील. जा हात धाव, जा जा तिथं धाव. हा वरती पाय दे, वरती पाय दे. हा जा वरती पाय दे, वरती पाय दे. भिजली भिजली भिजली, भिजला भिज. साबण देव धर. हा डगर धाव, ती डगर धाव, धाव डगर. हा लाव इथे लाव साबण. धाव फेक आता, फेक. ठेव खालती ठेव आता, उद्या घे साबण. इथे ठेव. हा ठेव, बीज हात धाव. पुरो हो तरी पुरो. वरती बसत का तू? पाण्यावर बसत का? थांब अजून थांबाचे. हे जंप पावाचे तुला. उडी मार, उडी मार, उडी मार, उडी मार. आहा. परली परली परली. चिमुरी चावली का? चिमुरी चावली नाही, चिमुरी नाही जन. दगड आहे बघ मस्त आहे की भारी. इथं बस, याच्यावर बस. भिजली कशी तू? परली का? हा कुठं चल इकडे कुठं? ह्या पाण्यावर पावतो तू, पाहू मग. हा झोप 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 बिंदास. लको नो ओके. इकडे बघ, मजा आली तुला? हा मजाच आली तुला? तिथं बस कालती, बस बस कालती, बस बस.
चला चला.
बसत नाही हो तिथं बसत, त्याच्यावर त्याच्यावर बसता, झाडांच्यावर बसत का? तिथं बस चल घरात घे. हो ते बस बस, तुझा फोटो काढतो भारी आम्ही. हो का? हा बसली बसली आमची माशी कालती. बस बस बस. सरपंडी केल मग. ये इकडे इकडे आले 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 आले.
जा जा परत वरती. अरे आली आली आली, परत ये जा, परत ये जा. बस तू बस बस. हा ये ये. हा, आले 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 आले. मार उडी, मार मार उडी. हात धर, हात धर, हात धर. हा एक दोन तीन. ए, परली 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 परली. ए परली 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 परली. ए, ए, आ. चल जायचं का घरी?
हा जाऊ दे.
घरी जायचं का? अजून पाय धाव चल धाव इथं. आता जायचं का घरी?
नको.
इथं तांबाचा आता थोडा.
मग एवढा एवढा आंबाचे
घरी नाही जायचा? एवढा तांबाचे किती तांबाचे?
एवढा.
बाबा पाहू दे, पाहू दे, पाहू दे. त्याच्यान पाहू दे तू, त्याच्यान चल, त्याच्यान पावाला. थंडी नाही वाजत का तुला?
नाही.
बाबा थंडी वाजलो काय करू मी?
अरे
काय बघा आता जास्त उड्या मारायला लागली. आता बसल बघा. बस बस नो
नो नो.
चल जाऊ चल घरी आता.
नको.
नको काला
एवढा आंबाची ना.
लको दिवस मजा आली का तुला?
नाही. ना.
हो
चल.
चल
आता जाऊन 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 जाऊन.
चल.
नाही नाही.
कुठं चालली तिकडे? परशील. हा परशील इकडे.
नो, मी
बस मग. ये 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 आले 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 आले. <laughs> मी परले असतो. चल माग आता पुढं नको जाऊ. तो बघ पुढे धावतो बघ.
आता आता मी संपंती त्याला संपंती.
सरपंच गेल तर
हा.
परशील.
नाही संपंती. आला आला.
चल बस चल ना, ताप येईल. चल घरी चल. चला आम्ही चाललो आता घरी ना. हा अजून हा घाल ती पॅन्ट. चल आज आमची युवांशी जी पॅन्ट होतं बघू शकता. परशील तू मस्ती इकडे देत. बस बस ना जाऊ तिकडं
आता वाटायचं.
जाऊ जाऊ गेली वावत.
चालली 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 चालली.
हा बस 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 बस. कपडे धावायला कपडे धावायला आलो आपण. वावत जाईल ती, तू पण जाशील. तू कुठे चालली? तिकडे लवकर जाऊ.
कासव कासव.
कासवलाय. काय चल आता चल घरी घेतलं डायरेक्ट सुकट टाकायला. चल काय बाबा किती वरती नाही, खूप एन्जॉय आलेली आहे. खूप वरती आलो आम्ही.
गेली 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 गेली. तू पकड. तिकडे जा, तिकडे जा, इकडे नको गेलो. बस झाला, चल परशील. फेकली कशाला? <laughs> उरी नको मारू, पायाला लागल. काय बोललो? इकडे बघ, इकडे बघ, वरती बघ. आज तिकडे कुठे चालली तू? तिकडे कुठे चालली? तिकडे जा ना, मारेल मी तुला आता. हा बाबा डगर इथं थांब, मी डगर उचलू जा ना, थांब. बघ कसली डगर आहे बघ. हा भिजली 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 भिजली. तर राहू दे, चल जाऊ, चल चल. कुठे चालली परत? सरपंडी हो. चल आता, चल घरी. परत नको आता, एकदाच हो का? पाय सारखं धाव नको बाबा परत. बस चल आता घरी चल. कुठे चालली? तिकडे वर्षी तिकडे आग. आता कुठे चालली? चल मग. पाव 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 इथे बिंदास पाव. हात धर हात. <laughs> पळाली पळाली पळाली. ही तुझी सरपंडी आहे. बस मग. काय आंघोळ करते का? आले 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 आले. चल जाऊ, चल घरी. काय जे ऐकत ना बघा, तुला आंघोळ लावू लागली बघा. बस झाली आता, धाव. सोर साबण सोर, जाऊ दे.
नको साबण देतात.
आता युवांशी एक व्हिडिओ काढतो बघा डायरेक्ट पाण्यातून. इकडे पण मोबाईल का हा गाय दिली तोंडाला साबण लावली. बाबा बाबा ऐकत ना पोर.
तिथे साबण
साबण कुठे गेली फेकली
तिथे झाले.
साबण. कशाला तुला तोंडाला लावली? आगाव कुठली बघा नाही ना अंगात नाटक्यान. चल घरी. साबण साबण तोंडाला लावली. पालिश होत. बा झाला चल
आमच्याला तुला
तिकडे जायची एकदा.
हा एक चल
चल तू काढतो व्हिडिओ नाही ना?
हा दूध दे.
चल बघा हे बघा डोका भिजवतो पाला तो. चल आता घरी चल, पाऊस आला. ए परशील ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ. आता रविवारी येऊ चल आपण. चल
बोलाली
हा आता डायरेक्ट रविवारी येऊ का? चल पॅन्ट घाल पहिले तुझी तू.
एकदा
परत एकदा. किती फेरी अजून? चार नाही, लास्ट फेरी. चल
केली.
हा. <laughs> ए अशी उभी राहा, अशी आहे बा, अशी उभी राहा. इकडे टॉन करून उभी राहा, मागं जा अशी. हा अशी मागं राहा. हा अशी. इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढतो तुझा. इकडे बघ. चल आता झाला हो का? ए ती बघ ती बघ ती बघ, आहे अजून नाटक आहे नाटक. थांब टी शर्ट धाव. चल मग
नाव देखली का? ते नुसती का चालू केला का?
बोलतो तू. नालाचं पाणी नाही तो, धरणाचं पाणी पाच फुट्ट्यान आपाप पाणी येतो तो तिकडून वर्षी अजून. देव सोडतो देव बाप्पा. जय जय पाणी येतं, जय जय सोडतो. चल जाऊ चल चल. हे बघ परशील बघ. तर ही पॅन्ट हातान घ्यायला लागली जी एक. बघा किती वरती आपण इथं पूर्ण ढगात चलो ढगी बाईस बघू शकता किती सुंदर असं आणि खूप सुंदर असं वातावरण इथे. समोर ढगले नेत नाही छोटी राहू दे रिक्स परत दुसरा कोण असं करायचा त्यामुळे.
ती आहे मोठी आहे मोठी.
मोठी नाही छोटी आहे तू. मोठी नाही छोटी आहे. मोठी आहे.
हम्म.
चला चला जाऊया आता आपण खालती. बघू शकता हेच बघा खूप वरती वरती आपली चालली आपली युवांशी. युवांशी तू तुझा फोटो काढते. परशी असते इकडून इकडून.
आया
चल चल सरळ चल. चला. सो गाईज आपली युवांशी आता पूर्ण डोंगर चढलेली आहे आणि आता मी उतरतो फुल भिजू भिजून. खूप सुंदर असा व्ह्यू चालू आहे आता, पाऊस पण नाही काहीच नाही.
आता आता
हम्म, चल चालतं काय आता आपण उतरूया खालती. गाईज आम्ही चाललो खालती आता. कंटोली कंटोली बघायला आले काय तिकडं. आपण चाललो खालती. चला युवांशी तुला किती मजा आली सांग?
चाल
चार नाही जाम बोलला ना त्याला.
जाम
हा पक्की मजा आली बोल पक्की.
टाकी
आता परत कधी येणार रे तू?
सकाळी उद्या काल म म हो
उद्या दररोज दररोज येशील? मजा आली. हा चला गाईज आता उतरूया खालती. खूप उंचावरती आम्ही आता. बघू शकता गाईज आपला गाव तिकडे आहे. तिथून आणलं इथं वरती. चला हे बघा गाईज व्ह्यू एकदा वरचा. आमची युवांशी जाम मजा केली ना तुम्ही. हा आता मम्मीला काय सांगशील घरी जाऊन?
आंघोळ केली ताई तिकडे कपडे भिजलं.
भिजायला सांगशील?
हं.
आंघोळ केली सांगशील?
हो.
हा चला खालती आता जाऊया आपण. रस्ता आहे आपला. आता परत कधी येणार तू? उद्या सकाळी?
हा मग
हो बाबा एकटी येशील का?
ना ना
एकटी नको येऊ. तर आता आपण उतरलो खालती. बोल आम्ही उतरलो खालती बोल.
उतर आणि खायची.
आमची युवांशी थंडी वाजतो ना?
हं.
हा थंडी वाजतो तुला?
हं. हो.
बाबा भिजायला पण चांगलं. तिथं गेलतो ना आपण वरती, बघ किती वरती गेलतो. लगेच आलो ना जाऊन आपण, लगेच आलो पटकन. चला आता जाऊया आपण घरी. अरे बघ चालला मागत ना तुला परत आणणार ना हो मी आता. मग ये लवकर, धर हात धर. थंडी वाजत. <laughs> चल मग येऊ. काय आम्हाला पावसाने घरी पण नाही पोचून दिला. खूप जोरात पाऊस आले, आम्ही रस्त्यावर थांबलो. जगू बाय बघा तो तर खूप कमी, तो भिजलाच ना, मी तरी भिजलो थोडाफार. आणि पाऊस तर खूप जोरात आलेला आहे आणि घरी जायचं आपल्याला. थंडी वाजल ना तुला आता. <laughs> चला ते बघा <laughs> पाऊस भिजायला नको म्हणून काय बघा. कुठे कुठे दिसत पण ना बाबा, कुठे युवांची दिसत पण नाही बापरे. <laughs> चला पोचलो आता. चला तर गाईज बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आजचा ब्लॉग एवढा. टाटा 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 कर लवकर, टाटा कर. <laughs> चला तर गाईज बाय बाय.